द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून विदूषकांचा अपमान कशासाठी? गुरुजी वर्गात मुलांना गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले ही कविता शिकवीत आहेत. काही मुलांनी आज निळ्या टोप्या घातल्या आहेत ते मध्येच त्यांच्या लक्षात येते. गुरुजी म्हणतात, तर मुलांनो, पावसाळ्याचं हे सुंदर वर्णन कवी बोरकरांनी केलं आहे. पावसाळी ढगांना कृष्णमेघ म्हणतात, पण निळा रंग गडद झाला की तो काळाच दिसतो, म्हणून गडद निळे गडद निळे असं कवी म्हणतो. मध्येच थांबून मुलांकडे पाहत, हे काय, तुमच्या डोक्यावर निळ्या टोप्या? रिपब्लिकन पार्टीच्या सभेला जाऊन आलात की काय? का मलाच त्या निळ्या दिसताहेत? पहिला म्हणतो, आम्ही की नाही गुरुजी, आज मुद्दाम निळी टोपी घालून यायचं ठरवलं. गुरुजी विचारतात, का बरं? पहिला म पहिला विद्यार्थी म्हणतो, ही कविता तुम्ही शिकविणार आहात असं मागच्या तासालाच तुम्ही सांगितलं होतं ना, म्हणून आम्ही वातावरण निर्मितीसाठी मुद्दाम निळ्या टोप्या घातल्या. गुरुजी म्हणतात, वातावरण निर्मितीसाठी? दुसरा विद्यार्थी म्हणतो, होय सर, मागं पाचवीत असताना चिमुकल्या मावळ्या वीराची एक कविता आम्हाला होती. कोणती रे? तिसरा सांगतो, मी सांगतो. तिसरा विद्यार्थी म्हणतो, मी सांगतो. हातात छोटी तलवार घेऊन तो लहान मावळा मुलगा एका घोडेस्वाराला अडवितो तीच ना? खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. दुसरा विद्यार्थी म्हणतो, हां तीच. त्यावेळी आम्ही दहा बारा जणांनी मुद्दाम लाकडी तलवारी आणल्या होत्या वर्गात. गुरुजी म्हणाले, वातावरण निर्मितीसाठी? शाबास. मग पुढे काय? मग पुढे काय झालं? दुसरा विद्यार्थी म्हणाला, पुढे काय, हाय रे दुर्दैव, हेडमास्तरांनी त्या सगळ्या जप्त करून आपल्या घरी नेल्या. तिसरा विद्यार्थी म्हणतो, नेईनात का, हेडमास्तर आहेत, पण माझी आई सांगत होती त्यांच्या बायकोने जळण म्हणून त्या सगळ्या चुलीत घातल्या. हा काय न्याय झाला गुरुजी? गुरुजी म्हणाले, गाढव आहात तुम्ही सगळे. वातावरण निर्मितीसाठी असले चाळे करायची काही गरज नाही. उद्या तुम्ही आणखी काही कराल. पुढच्याच सहामाहीत मी तुम्हाला केशवसुतांची कविता शिकविणार आहे. कोणती माहीत आहे?
काठोकाठ भरू द्या प्याला, फेस भराभर उसळू द्या. त्यावेळी काय दारूच्या बाटल्या घेऊन तुम्ही वर्गात येणार काय? पहिला विद्यार्थी म्हणतो, बरी आठवण झाली. माझे काका म्हणत होते की केशवसुतांना बहुतेक दारू आणि बियर यातला फरक माहीत नसावा. गुरुजी म्हणाले, काय फरक आहे? मलाही कळलं तर बरं होईल. पहिला म्हणाला, काका म्हणाले कवीनं लिहिलंय मद्याचा प्याला प्याल्यावर काय वाटतं ते, पण फेस भराभर उसळू द्या असं लिहिणं चुकीचं आहे. फेस बियरला येतो, दारूला फेस नसतो. गुरुजी म्हणाले, अरे वा, तुझ्या काकांना यातली बरीच माहिती दिसते. मलाही हा फरक माहीत नव्हता. एकदा केव्हा तरी त्यांची माझ्याशी ओळख करून दे. पहिला विद्यार्थी म्हणतो, नक्की देईन सर. ते म्हणतातच कंपनी पाहिजे, कंपनीशिवाय मजा येत नाही, कंपनीशिवाय मजा नाही. एवढ्यात निळी चड्डी आणि निळा शर्ट, निळी टोपी घालून बंड्या वर्गात प्रवेश करतो. काही न बोलता आपल्या जागेवर जाऊन बसतो. गुरुजी म्हणतात, आता मात्र कमाल झाली. बंड्या, उठून उभा राहा. आज हा निळा ड्रेस कशासाठी घालून आलास? चौथा म्हणाला, सर आपण चौथा विद्यार्थी म्हणतो, सर माझे मामा म्हणतच होते बंड्या म्हणजे बापाची अगदी ब्लू प्रिंट आहे म्हणून. गुरुजी म्हणाले, तू गप रे. बंड्या, शाळेचा गणवेश कोणता आहे? दुसरा विद्यार्थी म्हणतो, मी सांगतो सर, खाकी शर्ट अन पांढरी पॅन्ट, जीप चावून. नाही, खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट. गुरुजी म्हणाले, सगळ्या मुलांनी तोच गणवेश घातला आहे ना मग? तिसरा विद्यार्थी म्हणतो, पण गुरुजी या मोऱ्याचा शर्ट आता पांढरा वाटत नाही, टेक्निकलर झाला आहे. गुरुजी म्हणतात, असू दे, पण मूळचा शर्ट पांढऱ्या रंगाचा आहे ही गोष्ट नाकारता येणार नाही. पण बंड्या, हा ड्रेस कसला? का त्या निळ्या कोल्ह्याप्रमाणे एखाद्या निळ्या रंगाच्या पिंपात पडला होतास? दुसरा विद्यार्थी म्हणतो, बंड्या मागासवर्गीयांपैकी आहे काय गुरुजी? मागासवर्गीय मुलांना सरकारनं निळा गणवेश दिला होता म्हणतात. गुरुजी म्हणतात, अरे शिक्षण खात्यातल्या काही अधिकाऱ्यांनी हा उद्योग केला होता खरा, पण युतीच्या सरकारनं तो आदेश ताबडतोब रद्द केला आहे. बंड्या, तू अजून काही बोलला नाहीस. बंड्या म्हणाला, माझे वडील काँग्रेसचे पुढारी आहेत. ते म्हणाले, युतीच्या सरकारचा निषेध करायची एकही संधी आपण सोडायची नाही. आमचे मंगळवेढ्याचे आमदार लक्ष्मण ढोबळे फार हुशार माणूस. परवा विधानसभेतच ते निळा ड्रेस घालून गेले. अध्यक्षांनी सांगूनसुद्धा ते सभागृहाच्या बाहेर जाईनात. गुरुजी म्हणाले, बरं मग? बंड्या म्हणाला, वडील म्हणाले, बंड्या, तू पण आज शाळेत निळा ड्रेस घालून जा. वर्गाबाहेर जा म्हणाले मास्तर तरी जाऊ नकोस. खळबळ उडाली पाहिजे सगळीकडे. पहिला म्हणाला, हे विदूषकी चाळे कशासाठी करता असं मुख्यमंत्री त्यांना म्हणाले म्हणे. अशानं सभागृहाचं कामकाज कसं चालणार? चौथा म्हणाला, सगळं पेपरमध्ये आलंय. माझे मामाच सांगत होते. गुरुजी म्हणाले, माझंही तेच म्हणणं आहे. शाळेला काही प्रतिष्ठा आहे की नाही बंड्या? अशानं वर्गात अभ्यास कसा होणार? चौथा म्हणाला, विदूषकी चाळे असं मुख्यमंत्री म्हटल्यावर काँग्रेसचे काही आमदार चिडले म्हणे. मुख्यमंत्र्यांचा त्यांनी निषेध केला. या विदूषकी सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा पण त्यांनी दिल्या. सगळा गोंधळ झाला आहे. माझे मामा पत्रकार आहेत ना, तेच सांगत होते. तिसरा म्हणाला, माझे वडील म्हणत होते, हा विदूषक जातीचा अपमान आहे. विदूषक लोक मुद्दाम गमतीजमती करतात. लोकांना खूप हसवून त्यांची करमणूक करणे एवढाच त्यांचा शुद्ध हेतू असतो. राजकारणातल्या लोकांचा हेतू काय शुद्ध असतो? गुरुजी म्हणाले, खरं आहे. मुख्यमंत्र्यांनी विदूषकांचा असा अपमान करायला नको होता. विदूषक सगळ्यांना हसवतो. काँग्रेसच्या लोकांनी लोकांना रडविण्यापलीकडे काय केलंय? जाऊ द्या. ढोबळ्यांनी असली ढोबळ चूक करायला नको होती. नाव लक्ष्मण असलं तरी त्यांच्या वागण्यात काही राम नव्हता. तिसरा म्हणाला, बरी आठवण झाली. माझे वडील म्हणाले, मागं यशवंतराव चव्हाण यांनी पण हीच चूक केली. आणीबाणीनंतर निवडणुका झाल्या ना, त्या त्यावेळी आपल्या पु ल देशपांडे यांनी त्यांच्यावर टीका केली. त्यावर यशवंतराव म्हणाले, त्यावर यशवंतराव रागावले. म्हणाले, विदूषकाकडून राजकारण शिकायची माझी इच्छा नाही. गुरुजी म्हणाले, पु ल देशपांडे यांना विदूषक म्हटलं यशवंतरावांनी? म्हणजे पहा, विदूषक म्हणजे किती श्रेष्ठ कलावंत असतो ते. पटलं की नाही? पहिला म्हणाला, एकदम पटलं सर. काका आमचे म्हणालेच, मुख्यमंत्र्यांनी तरी विदूषक जातीचा असा अपमान करायला नको होता. फार तर काँग्रेसी आचरटपणा म्हणायचं अन सोडून द्यायचं. गुरुजी म्हणाले, असो, पुरे हा विषय. बंड्या, तू आधी घरी जा अन ड्रेस बदलून लवकर परत ये. तोपर्यंत मी तुम्हाला इसापनीतीतल्या निळ्या कोल्ह्याची गोष्ट सांगतो. द. मा. मिरासदार यांचा विदूषकांचा अपमान कशासाठी नावाचा लेख येथे समाप्त.